नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत भरलं वांग्याची भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
आपण इथे काटेरी पाव किलो वांगे घेतले. वांग्याचे काटे काढून घेऊ. वांग्याचं देठ कापून घ्यायचं. वांग्याला दोन चिरा अशा पाडून घ्यायच्या. चिरलेलं वांग पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. सर्व वांगे असेच चिरून घ्यायचे, पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, काळे पडणार नाहीत. पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे. अर्धा चमचा तेल टाकून शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. तेलामध्ये शेंगदाणे भाजल्याने भाजीला छान चव येते. एक चमचा धने टाकायचे, तीन चमचे किसलेले खोबरे टाकायचे. सर्व छान भाजून घ्यायचं. कमी गॅसवर तीन एक मिनिट छान भाजून घ्यायचं. तीन ते चार मिनिटांनंतर शेंगदाणे खोबरे छान भाजून झाले. प्लेटमध्ये काढून घेऊ. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं पॅनमध्ये थोडेसे भाजून घ्यायचं. एक मिनिटभर छान भाजून झालं, प्लेटमध्ये काढून घ्यायचं. सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी न टाकता पावडर तयार करून घ्यायची. एका ताटामध्ये काढून घेऊ. अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची, लाल मिरची पावडर टाकायची, चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घ्यायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. सर्व मिक्स करून घ्यायचं.
एक चमचाभर पाणी टाकू शकता. सर्व मिक्स करून झाले. मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. मसाला वांग्यामध्ये ठासून भरायचा. सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा. कढईमध्ये मोठे तीन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. बारीक चिरलेला कांदा टाकायचा. एक मिनिटभर छान परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटांनंतर कांदा छान शिजला. एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची. एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा. धनिया पावडर एक चमचा टाकायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं. मसाला एक मिनिटभर छान परतून झाला. उरलेला मसाला कांद्यामध्ये टाकून घ्यायचा. कांद्यामध्ये मसाला छान मिक्स करून घ्यायचा. मसाला छान परतून झाला. त्यामध्ये वांगे सोडून घ्यायचे. दोन मिनिटांसाठी वांगे वाफवून घ्यायचे. दोन मिनिटांनंतर वांगे थोडेसे मिक्स करून घ्यायचे. एक मिनिटभर झाकण ठेवून घ्यायचं. एक मिनिटानंतर झाकण काढून गरम पाणी सोडायचे. गरम पाण्याने भाजी लवकर शिजते, चवही छान येते. थोडेसे मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. झाकण ठेवून घ्यायचं. चार ते पाच मिनिट कमी गॅसवर भाजी शिजू द्यायची. पाच मिनिटांनंतर चेक करूया.
चार ते पाच मिनिट झाकण ठेवून शिजू द्यायचं. पाच मिनिटांनंतर भाजी छान शिजली. तुम्ही बघू शकता भाजीचा कलर आणि टेक्स्चर खूप छान दिसते. वांगे छान शिजले. झटपट होणारी भरले वांग्याची भाजी अवश्य करा. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. भाजीला तेलही छान सुटलं. ही भाजी भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खूप छान लागते. अशा पद्धतीने अवश्य करा भरली वांग्याची भाजी. तुम्हाला माझ्या recipe आवडत असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा.
तर अशा पद्धतीने आपण आज बघितली आहे भरले वांग्याची भाजी. अशीच नवीन नवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.